Premachi Gosht या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की सावनी सागर आणि मुक्तामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. जेव्हापासून मुक्ताचा मित्र आलेला आहे तेव्हापासूनच मुक्ता ही सागरपासून थोडी वे दूर झालेली आहे, परंतु याची जाणीव सध्या तरी मुक्ताला नाही आहे. मुक्ता किती भोळ्या स्वभावाची आहे आपल्याला चांगलंच माहीत आहे. मुक्ताचा मित्र आशू आणि मुक्ता हे दोघेही जण सागरसाठी एक गिफ्ट घ्यायला जातात, परंतु सावनी हे सागरसमोर वेगळ्या प्रकारे ते दाखवत असते की ज्या प्रकारे सावनी त्याला सोडून गेली त्याच प्रकारे आता मुक्तासुद्धा सागरला सोडून जाणार असे ती त्याला सांगत असते. एकेकाळी तर सागरचा या गोष्टीवर विश्वासही बसत नाही, परंतु मुक्ता आजकाल ज्याप्रमाणे वागत आहे त्याचं मन या गोष्टीवर विश्वास ठेवायला त्याला भाग पाडतं. सागरला त्याच्या ऑफिसमधून एक अवॉर्ड मिळालेलं असतं, याचा आनंद सगळेजण सेलिब्रेट करत असतात. मात्र मुक्तासुद्धा सागरच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सागर म्हणतो की ज्या व्यक्तीसाठी मी हे सगळं काही केलं आहे त्या व्यक्तीला तर माझ्यासाठी वेळच नाही आहे. आणि सागर ती चिडून तिथून निघून जातो, कारण आजकाल जो काही मुक्ताचा व्यवहार आहे, मुक्ती सारखी त्याच्या मित्रासोबत वेळ घालवत असते, जे सागरला मुळीच आवडत नाही आहे. त्यामुळे सागरला या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. त्याच्यानंतर सावनी ही मुक्ताला म्हणते की बघितलंस ना, तुमच्या दोघांना आता वेगळं करायचं प्लॅनिंग मी सक्सेसफुल करणार आहे. तेव्हा कुठे मुक्ताच्या लक्षात येतं की हे सगळं काही सावनीने रचलेलं आहे. त्यामुळे आता परत मुक्ता कशाप्रकारे सागरचं मन जिंकण्यामध्ये यशस्वी असणार आहे हे बघणे महत्त्वाचे असणार आहे. मुक्ता आपली बाजू सागरसमोर मांडणार की आशू तिचा लहानपणीचा फक्त एक चांगला मित्र आहे, त्या दोघांमध्ये असं काही नाही किंवा ती त्याला घेऊन सागरसाठीच गिफ्ट घ्यायला गेलेली होती. त्यामुळे सागरला मुक्ताची बाजू पटणार आणि दोघेही जण परत एक होताना आपल्याला दिसणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. भेटूया परत.